शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, आपल्याकडे मानवतची पहिली पावती अवेलेबल आहे. त्यामध्ये 7900 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची दुसरी पावती आहे, त्यामध्ये 7905 रुपयांचा एक भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. आपल्याकडे मानवतची तिसरी पावती आहे, त्यामध्ये 7920 रुपयांचा नंबर 1 क्वालिटी कापसाला भाव मानवतमध्ये मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, आज मानवत येथे 7920 रुपयांचा सर्वोच्च भाव मानवतमध्ये कापसाला मिळालेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.